नमस्कार, मी डॉक्टर कविता सचिन भिरूड आपल्या Nalasopara Medical असोसिएशनच्या तर्फे चालवला जाणारा उत्सव नवदुर्गांचा या मालिकेत आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. आजचा कलर आहे पांढरा. पांढरा हा कलर शांततेचा प्रतीक आहे. आजला आपल्याला लाभलेल्या पाचवी नवदुर्गा म्हणून मी डॉक्टर रजनी कोळी यांचं स्वागत करत आहे.
नमस्कार.
डॉक्टर रजनी कोळी मॅडम Nalasopara Vasai विभागामध्ये गेल्या 33 वर्षापासून ॲज अ डेंटिस्ट म्हणून कार्यरत आहेत. डॉक्टर रजनी कोळी मॅडम एअर इंडियाचे पॅनल डॉक्टर आहेत. Nalasopara Medical असोसिएशनचे 2 वेळा माजी प्रेसिडेंट आहेत. इव्हन इंडियन डेंटल असोसिएशनचे वसई विरार विभागाचे पण 2 वेळा माजी प्रेसिडेंट आहेत. मॅडमला त्यांच्या सामाजिक कार्याबद्दल वेगवेगळ्या पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले आहे. त्यापैकी 2 महत्त्वाचे पुरस्कार लेक सावित्रीची समाज गौरव पुरस्कार आणि सावित्रीबाई फुले समाज गौरव पुरस्कार. तर मॅडम, आपण आता मुलाखतीला सुरुवात करूया. तुम्हाला मला पहिला प्रश्न असा विचारावासा वाटतो की स्त्रीला जेव्हा बाहेर पडण्याची मुभा नव्हती, जेव्हा चूल आणि मूल आणि पुरुष प्रधान जेव्हा सगळे समाज असा होता, तेव्हा तुम्ही हे मल्टीटास्कर म्हणून कसे सिच्युएशन हँडल केले आहेत?
आपल्या भारतामध्ये आधी स्त्रीला शिक्षणाची परवानगी नव्हती. स्त्रीनी घरामध्ये चूल आणि मूल हाच नियम ठेवला होता. पण आमच्याचपैकी एक महान स्त्री सावित्रीबाई फुले यांनी स्त्री शिक्षणाचा पायंडा सुरू केला आणि समाजामध्ये स्त्री शिक्षणाची प्रगती होत राहिली. त्याच पद्धतीने डॉक्टर आनंदीबाई गोपाळ यांनी जेव्हा पहिली महिला म्हणून वैद्यकीय क्षेत्रात नाव मिळवलं, तशाच त्या परदेशात जाऊनसुद्धा त्यांनी पदवी घेतली. त्यांचा आदर्श पुढे ठेवून आम्ही मुली शिकून डॉक्टर झालो आणि अशा तऱ्हेने ह्या स्त्री शिक्षणाचा हा अभिमान आम्हाला वाटत आहे.
या 33 वर्षाच्या प्रॅक्टिसमध्ये महिला म्हणून तुम्हाला कुठल्या गोष्टींना सामोरं जावं लागले, कुठल्या गोष्टींना सामना करावा लागला, त्याबद्दल तुम्ही काही सांगू शकता का?
मी लग्न होऊन सासरी आले. इथून दंत वैद्यकीय ही डेंटल प्रॅक्टिस सुरू केली. सुरू करताना ही पुरुषांचे सगळे दवाखाने होते आणि आता मी स्त्री म्हणून पहिला दवाखाना माझा आहे, मी प्रॅक्टिस कशी करावी अशी सगळी चित्र समोर होती. पण मी हिंमत ठेवून, आवड निर्माण करून आणि घरच्यांची संमतीसाठी मी त्यांना तयार करून, त्यांनी मला जेव्हा सांगितलं की तू डॉक्टर सुनबाई आमची आहेस, आम्हाला त्याबद्दल तुला पूर्णपणे सहमती आहे, तू स्वतःचा खाजगी दवाखाना सुरू करू शकतेस, तेव्हा हे पुरुषांचे दवाखाने असूनसुद्धा मी चांगल्या हिमतीने आणि माझ्या जबाबदारीने माझी दंतवैद्यकीची डेंटल प्रॅक्टिस प्रामाणिकपणे सुरू केलेली आहे, अजूनही सुरू ठेवली आहे.
तुम्ही मग ह्या पुरुषप्रधान समाजामध्ये महिला म्हणून कसे स्थान निर्माण केले?
याबद्दल बोलायचं म्हटलं ना की आपण स्त्री आहोत, स्त्री शक्ती आपल्यामध्ये आहे, स्त्रीमध्ये समंजसपणा असतो आणि जेव्हा आपल्या कुटुंबामध्ये जेव्हा आपण आनंदामध्ये वातावरण निर्माण करून घराच्या बाहेर पडतो, व्यवसाय करतो, हा वैद्यकीय व्यवसाय आहे, तेव्हा आपलं वातावरण तयार होतं. मग बाजूला पुरुष प्रॅक्टिस करतो आहे याचा आपल्याला त्याचा विचार करायचा नाही आहे. आपण चांगल्या पद्धतीने आपला व्यवसाय, हा दंत व्यवसाय, वैद्यकीय व्यवसाय सुरू ठेवलेला आहे आणि हा चांगल्या तऱ्हेने आपण करू शकतो.
आपले जे प्रेक्षक आहेत मॅडम, त्यात भरपूर तरुण महिला डॉक्टर आहेत. त्यांना घर आणि आपला वैद्यकीय व्यवसाय ह्यामध्ये बॅलन्स कसा करायचा याबद्दल तुम्ही तुमचे विचार मांडू शकतात का तुम्हाला?
हा खूप महत्त्वाचा विषय आहे. पूर्वीच्या काळी म्हणजे माझ्या वेळी एकत्र कुटुंब पद्धतीमुळे माझ्या सासूबाई माझ्या मुलांना सांभाळायच्या आणि घरामध्ये मी विषय काढायचे असे की माझ्या बाबतीत मी पहिलं प्राधान्य कुटुंब, दुसरं माझं प्राधान्य राहणार माझ्या व्यवसायाला आणि तिसरं प्राधान्य जमेल तसं सोशल वर्कला. तर जेव्हा घरून सहकार्य मिळालं तेव्हा मुलांसाठी टाईम मॅनेजमेंट करून मग मी माझ्या व्यवसायाच्यासाठी टाईम मॅनेजमेंट करायची आणि त्याच्याही नंतर मला स्वतःला आवड असल्यामुळे वैद्यकीय असोसिएशनचे म्हणा आणि सामाजिक कार्यामध्ये भाग घ्यायची. सर्वप्रथम आत्ता हे सांगायचं आहे की आत्ता न्यूक्लिअर फॅमिली असल्यामुळे मुलांना एकत्र कुटुंबाचं सहकार्य मिळू शकत नाही काही कारणांमुळे.
बरोबर.
हे आई वडील आणि एक मूल असतं, तर त्या स्त्रियांसाठी असं सांगावं असं वाटते की त्या स्त्रियांनी सर्वप्रथम आधी घर यांना प्राधान्य द्यावं, मुलांचं स्कूल टायमिंग बघून, त्यांचं शिक्षणाचं बघून, आरोग्य बघून त्यानंतर आपला नोकरी आणि व्यवसायासाठी टाईम निवडावा. वैद्यकीय व्यवसाय आपल्या टाईमने निवडू शकतो, त्याच्यामध्ये आम्ही दंतवैद्यक हा असा विषय आहे आणि असा व्यवसाय की आम्ही आमच्या अपॉइंटमेंट सिस्टीमनी घर आणि व्यवसाय शांतपणे चांगल्या तऱ्हेने सांभाळू शकतो.
बरोबर, बरोबर. मॅडम, आता खूप महत्त्वाचा इंटरेस्टिंग प्रश्न विचारते तुम्हाला. 33 वर्षाच्या प्रॅक्टिस नंतर देखील शरीराने आणि मनाने जे तरुण तुम्ही एवढे जे आहात त्याबद्दल काही प्रकाश टाकाल तुम्ही या प्रश्नावर?
वा, अतिशय सुंदर हा प्रश्न आहे आणि खरंच मला खूप आनंद होतोय ह्याचं उत्तर द्यायला. बघा, आपण मनुष्य जन्म मिळालेला आहे. सुरुवातीपासून माझ्या घरामध्ये हा अध्यात्म, देवधर्म ही चालीरीती सुरुवात असते, सगळ्यांकडेच असते. गॉड गिफ्ट हा एक भाग आहे आणि जेव्हा आपण जगामध्ये वावरतो तेव्हा जगाकडनं सुद्धा आपण काहीतरी शिकतो. गॉड गिफ्ट असते, माता पितांकडनं आपण शिकतो, शाळेमध्ये गुरुजनांकडनं शिकतो आणि मग समाजामध्ये, व्यवसायामध्ये हे जे आपल्याला शिकायला मिळतं त्याच्याद्वारे आपण एक आपलं व्यक्तिमत्व घडत जातो. ह्या जोडीला मला तुम्हाला हा मेसेज द्यायचा आहे, हा संदेश द्यायचा आहे की अध्यात्माची जोड आपल्या जीवनाला असावी.
योगा, मेडिटेशन हे आपल्याला आपण जरूर करावं. एक्झरसाईज हा त्याच्यामधला भाग सगळ्यांनाच माहिती आहे. आपण डॉक्टर लोक सगळ्यांना सांगत असतो एक्झरसाईज करा, पण मी प्रामाणिकपणे तुम्हाला हा संदेश देते की आपण सर्वांनी मेडिटेशन, साधना ह्याचा आधार हा माझ्या जीवनाचा, माझ्या यशाचा, माझ्या सौंदर्याचा मूलमंत्र आहे, तुम्हाला सांगते आहे मी.
मॅडम, तुम्ही आज आम्हाला एक नवदुर्गा म्हणून लाभलात, त्याबद्दल Nalasopara Medical असोसिएशनतर्फे आम्ही तुमचा यथोचित सन्मान करू इच्छितो, याचा स्वीकार करावा.
सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तु ते. सर्वमङ्गलमाङ्गल्ये.